नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. जी लोक 50च्या पुढे आहेत त्यांच्यासाठी पायांचा अत्यंत आवश्यक व्यायाम मी या व्हिडिओत सांगणार आहे. रोज तुम्ही जर ठरवलं, प्रॅक्टिस केली, एक हार्डली 5-7 मिनिटामध्ये हे व्यायाम होतील. अगदी साधा व्यायाम आहे, काही वेट्सची गरज नाही. ज्याला आपण स्क्वॅट्स म्हणतो, कशा प्रकारे करायचे. पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवा. 50च कशाला, म्हणजे सगळ्याच वयाच्या लोकांनी सकाळी 25, संध्याकाळी 25, उठल्या उठल्या 25, झोपण्याच्या आधी 25, अगदी सोपा काउंट. तर अशा प्रकारे तुम्ही हे व्यायाम करू शकता. एक, जितकं होईल तितकं खाली बसा आणि वर उठा. 2, 3, 4, 5, 6, जितकं तुम्हाला खाली बसता येईल. अशा प्रकारे उठल्या उठल्या 25 स्क्वॅट्स, झोपण्याआधी 25 स्क्वॅट्स, हा नियम तुम्ही केला, सवय झाल्यावर हार्डली 2-2.5 मिनटं लागतील, जास्तीत जास्त 3 मिनटं. तुमचे पायांची स्ट्रेंथ जसं जसं वय वाढत जातं, 50च्या पुढे तुम्हाला उठताना आधार किंवा ही ॲक्शन सगळ्यात आधी जाते, बसून उठणं स्वतः, ती ॲक्शन जर तुमची प्रिझर्व राहिली, तुमचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून 50 स्क्वॅट्स 50शीनंतर रोज हा फॉर्म्युला विसरू नका. धन्यवाद.